अहमदपूर तालुक्यातील तळेगाव येथील 103 शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तळेगावच्या 103 शेतकऱ्यांच्या जवळपास 300 एकर जमिनीवर महाराष्ट्र राज्य वक्फ न्यायाधिकरण औरंगाबादच्या न्यायालयाने वक्फ याचिका क्रमांक 17/2024 अन्वये हा दावा केला आहे. त्याचप्रमाणे संबंधित शेतकऱ्यांना याद्वारे बजावण्यात आलेल्या नोटिसीमध्ये वक्फ न्यायाधिकरणात वैयक्तिकरित्या किंवा प्लीडरद्वारे अपिलाशी संबंधित सर्व भौतिक प्रश्नांची उत्तरे देण्याबाबत समन्स बजावण्यात आले आहे. न्यायाधिकरणास उत्तर देण्यास सक्षम असलेली एखादी व्यक्ती नमूद केलेल्या तारखेला उपस्थित न त्याची जबाबदारी राहिल्यास संबंधितांवर राहील, असे समन्समध्ये नमूद केले आहे. वक्फ बोर्डाच्या या नोटिसीने शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. आता सर्वांनी कायद्यानेच लढण्याचा निर्णय घेतला आहे. या काळ्या कायद्यापासून सामान्य शेतकरी वर्गाची सुटका करावी. आपल्या वडिलोपार्जित जमिनी पिढ्यानपिढ्या आपल्याच वहिवाटीखाली आहेत. त्या वक्फ बोर्डाच्या नक्कीच नाहीत, असा विश्वास तुकाराम लिंबाजी कानवटे यांच्यासह सर्व 103 शेतकऱ्यांनी एका लेखी निवेदनाद्वारे केला आहे. आपल्याला या प्रकरणी शासनाने न्याय मिळवून द्यावा, अशी विनंतीही या शेतकऱ्यांनी केली आहे. याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात झाली व यामुळे वक्फ बोर्ड विरोधात आणखी रोष निर्माण होऊ लागला. यामुळे वक्फ बोर्ड महाराष्ट्र जागे झाले व अध्यक्षांनी खुलासा केला.
मीडिया में चल रही है वक्फ की गलत खबर का खुलासा. पिछले कुछ दिनों से प्रिंट मीडिया और इलेक्ट्रॉनिक मीडिया में ये खबर चल रही है कि लातूर ज़िले, महाराष्ट्र के लातूर ज़िले में तलेगांव नाम के गांव में वक्फ बोर्ड ने नोटिस जारी किए है और वहाँ के किसानों को लगभग 300 एकड़ ज़मीन पर महाराष्ट्र वक्फ बोर्ड ने दावा दिया है. जैसे ही ये खबर पता चली, मैं समीर काजी, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्ड, संबंधित वक्फ बोर्ड के कर्मचारियों से जानकारी ली तो ये पता चला कि इस मामले में कोई बाबू नाम का व्यक्ति है जो ट्रिब्यूनल कोर्ट गया है और कोर्ट ने उन्हें नोटिस जारी की है. इस माध्यम से मैं सबसे कहना चाहता हूँ कि तलेगांव नाम के गांव में किसानों को 300 एकड़ पर दावा देने वाला कोई भी नोटिस महाराष्ट्र वक्फ बोर्ड की तरफ से जारी नहीं किया गया है.